गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती आज सर्वांचं गणपती विसर्जनच्या दिवशी सर्वांचं तुमचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, गेले 6 दिवस आपण मस्तपैकी आरत्या वगैरे खूप गाजवल्या आणि आजचा जो दिवस आहे ना तो आपला गणपती बाप्पाला आज निरोप देण्याचा आहे अखेरचा. आणि पाठीमागे बघू शकता, पहिला गणपती आपला घराबाहेर निघाला आहे आणि आता इथून आपले सगळे गणपती बाहेर पण येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, कारण मन एवढा भरलं आहे ना की काही बोलूच वाटत नाही. चला आपण व्हिडिओला चालू करूया.
भरले तुझा निरोप घेता
गणपती बाप्पा मोरया.
डोळे पाण्यान भरले, ताट मोदक भरलेले
मोरया.
मागे तसेच उरले ताट.
वरनं तर गणपती आता बाहेर पडलेत आणि आता आमचा देखील बाहेर पडला आहे. आता माझ्या काकाचा गणपती आहे, तिकडं तयारी चालू आहे, तर तोही आता बाहेर निघेल आणि सगळे गणपती त्या रस्त्यामधून येत आहेत. तर गणपती बाप्पा! आणि स्वयंशेठ स्वतः घेतात आज, यंदा याही वर्षापासून सुरुवात करतायत.
चप्पल नाही घालायची ना?
हा, कोणी घेतला माझा गणपती आता बाहेर पडलेत आणि आजपासून मखर आपला खाली होणार आहे.
मंगल मूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
लाडू पेढे घेऊन या.
चिंबू चिंबू, ताटमान कर, ताटमान कर. हा बघ बघ.
मोरया, लवकर या.
ए, चला ए सिद्धी, ये, चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौराई माते की. अमय पुढे गेला.
लवकर या.
आम्हाला ए बोला मागणं. मोबाईल आण माझा. गणपती विसर्जन आहेत आणि सुरेश काकांनी आमचे आजोबा यांच्या काहीतरी गंभीर विषयावर चर्चा चालतात. मला वाटतं हा नदीचा जो कातळ आहे तो पुढच्या वर्षी नसणार आहे कदाचित, याच्यावरती गंभीरतेने विचार करतायत. आणि हा तोच नवच बोलायचा आहे. इकडे फोर्स बघताय पाण्याचा, कारण आपल्याला गणपती विसर्जन करताना आहे ना जरा खूप त्रास होता असा कातळाचा. आणि गणपती इथे जास्त खड्डा नाही आहे, त्याच्यामुळे हा कातळ फोडला तर मस्तच होईल. आणि इकडे प्रसाद करण्याची सुरुवात झाली.
आणि गणपती विसर्जनची हा शेवटचा दिवस आहे मित्रांनो, त्यामुळे खूप आनंदाचं वातावरण तयार करणारा हा क्षण आहे. आणि इथे तर आता सगळ्या गणपतीच्या आरत्या इथे घेतल्या जाणार आहेत. गेल्या 6 दिवस आहेत ना आपण घरोघरी प्रत्येकाच्या आरती घेत होतो आणि म्हणजे आहे ना आरती एवढ्या भारी झाल्यात ना, मस्तच. आणि हा जो 7वा दिवस आहे तो एकदम दुःखाचा दिवस आहे आमच्यासाठी, कारण गणपती हा 6 दिवस आमच्या घरी होता. आणि बोलताना पण मनात म्हणजे एकदम मन दाटून येतोय, डोळ्यात अश्रू येतात. पण असू दे, गणपती येतात आणि जातात. पुढच्या वर्षी मात्र लवकर या गणपती, आपण गणपती चरणाची प्रार्थना करतोय. इकडे बघू शकता आपली प्रसाद चाललाय आणि खूप धमाल मस्ती करणार आहे आपण या व्हिडिओमधून, बघू शकताय मंडळी. आणि इकडे मस्तपैकी ड्रोन शूट चाललाय आपला आणि ड्रोन शूट लवकरच आपल्याला व्हिडिओ बघायला मिळणार आहे. दादा ए व्हिडिओ चांगली झाली पाहिजे. तुमचा ड्रोन व्हिडिओ घेतलाय मी, ड्रोन उडवलाय वरती, व्यवस्थित पाहिजे आपल्याला. तो बघ वर बघ, वर कदाला चवितो घुंगर हलवितो. ड्रोन शूट चालू आहे मित्रांनो. आमचे कल्पेश मात्र एवढा एन्जॉय करतात ना दरवर्षी.
मला पावरे तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गावरे.
तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला गाव रे. तुझ्या कृपेची छाया असू रे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे. माझी वादळात सापडली नाव रे दूर. बुवा कॅन्सल. किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला गाव रे.
गणपती गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
खूप जल्लद अशी तयारी झालेली आहे प्रसाद वाटपाची. केळ्यांचा भरपूर साठा पडलाय. किरण शेठ मोसंबी सोलताना हे बघा, मोदक वगैरे जास्त नाही वाटत प्रसाद आहे, भरपूर आहे ना. आणि आमच्या सुरेश काकांचा आणि बाबांचं काय भाषण संपत नाही आहे. मला वाटतं पुढच्या वर्षी हा कातल इथं दिसणारच नाही आहे. हे बघ, आणि ह्या मोदक मस्त एक वाटतंय, जरा खाऊन बघूया. नाम नाम नाम.
नाही ना, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपलं <clears throat> जशी घरासमोर केळीची झाडं असतात ना, त्या पानावरती आपण जेव्हा उपवास वगैरे सोडतो त्या पानावरती जेवायला पण मस्त वाटतं. तसंच रानामध्ये आहे ना एक केळीचा प्रकार असतो, तो चवई म्हणतात आमच्या कोकणाकडे. तर प्रत्येक रानामध्ये आपल्या कोकणात ही चवई असते, घरासमोर पण असते. श्रावणातला जेव्हा आपला उपवास असतो ना मंडळी, तेव्हा आपण ह्या चवईच्या पानांवरती उपवास सोडत असतो आणि तीच पानांची आपल्याला गरज आता इथे लागलेली आहे प्रसाद बनवण्यासाठी. ते बघा, रानात पण अशी पानं असतात ती जी केळीसारखी आहेत. हिचा पण मान मोठा आहे आपल्या सणांमध्ये. पाठीमागे एवढा डान्स चाललाय मस्त. जय देव जय देव जय देव.
इंद्रावरी कर ठेवणी वाट मी पाय. विठ्ठले माझे माऊली रे. पंढरपुरी आहे. पंढरपुरी आहे माझा माय बाप. विठ्ठले माझे माऊली रे. विठ्ठले माझे माऊली रे.
मान पहिलं तुला आळवितो तुला. देवा गजानना.
वासुदेव हरे, श्रीराम माधव जानकी रामचंद्र हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, जन्मजन्मी हेच मागणे करा तुझी सेवा, करा तुझी सेवा. आले विघ्न दूर करावे गजानन देवा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया, मोरया मोरया गिरिजात्मक मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी लाडू पेढे गणपती बाप्पा गणपती चालले
लवकर या, घेऊन या, मोरया. गावाला चैन पडेना आम्हाला,
गणपती चालले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
जय माते की खाणे पिणे.
जय जय. माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता, ऐका मागणेची आता. वीर समर्थ.
तुझा निरोप घेताना डोळे पाण्यान भरले. तुझा निरोप घेताना
लवकर या.
डोळे पाण्यान भरले, ताट मोदक भरलेले, मागे तसेच उरले. ताट मोदक भरलेले, मागे तसेच उरले.
मोरया, मोरया, लवकर या.
लाडू मोदक गणपती गेले
घेऊन या. गावाला.
तुझा निरोप घेताना डोळे पाण्यान भरले. तुझा निरोप घेताना डोळे पाण्यान भरले. ताट मोदक भरलेले मागे तसेच उरले. ताट मोदक भरलेले मागे तसेच उरले.